गौतमनगर या ठिकाणी भिक्खू संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी पाय लागला. गौतमनगरच्या वतीने या ठिकाणी सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या कार्यक्रम आम्हाला ऐकायची उत्साह होती असा कार्यक्रम या ठिकाणी माननीय पिंपळे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. मी पिंपळे सरांचा बी आभार व्यक्त करतो. आणि तसेच गौतमनगरमध्ये मान्यवर आलेले आहे, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विचार मंचावर यावं. माननीय बौद्धचार्य राजेंद्र पिंपळे सर यांना विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यावं. तसंच बौद्धचार्य अरविंद कुंवर सर यांना सुद्धा विनंती करतो. अशोक कुंवर लिहिले का? अरविंद लिहिले. त्यांनी सुद्धा विचार मंचावर यावं. तसेच बापूसाहेब इंदवे यांना मी विनंती करतो की आपण सुद्धा विचार मंचावर यावं. तसेच विलास पगारे सर, पवार सर का, विलास पवार सर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा विचार मंचावर यावं. प्राचार्य TN Maske का सर, मोरे सर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यावं. तसेच योगेश जावरे सर यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा विचार मंचावर यावं. कार्यकर्त्यांनी खुर्च्या कमी असेल तर खुर्च्या इकडे लावून द्यावा. अशोक मगरे सर यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी विचार मंचावर यावं. राहुल अडकमोल साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा यावं. सर, हे काय सोडता? आप्पासाहेब रामराज्य यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा विचार मंचावर यावं. या पुढे या बाकीच्या. हा, बसून घ्या भाऊ, या. अगदी आगळा वेगळा कार्यक्रम आहे हा. कार्यक्रम कुठल्या पक्षाचा, कुठल्या संघटनेचा, कुठल्या जाती धर्माचा हा नसून हा कार्यक्रम फक्त बुद्ध धर्माचा, जे लोक वर्षभर प्रचार प्रसार करतात, बुद्ध समजून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
वर्षावास काय असतो हे समजून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना मी विनंती करेन का आपण सर्वांनी हा कार्यक्रम एकदम शांत मनाने ऐकून घ्यायचा आहे, कारण की हे जे मान्यवर बसलेले आहेत यांनी जीवनात जे परिश्रम घेतलेले म्हणजे परिवार वागून सण, त्यानंतर रिटायरमेंट झाल्यानंतर मग यानंतर काय करायचं भाऊ, मग समाजाला आपलं एक देणं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले तुमच्याकडून काहीतरी देणं पाहिजे, म्हणून रिटायर झाल्यानंतर त्यांनी 2-2 3-3 वर्ष बुद्ध धर्माचा अभ्यास केला आणि रिटायर झाल्यानंतर आता काय करायचं, आता आपलं पुढचं जीवन जे आहे ते आपण समाजाला अर्पण करायचं, म्हणून त्यांनी पूर्ण एक संघ तयार केला आणि त्या संघाच्या माध्यमातून समाजामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत आहे. आता वर्षवास म्हणजे काय? वर्ष म्हणजे पूर्ण वर्ष आणि वास म्हणजे आपण एक ठिकाणी वास्तव करतो, बरोबर? ऐकता का तुम्ही? पावसाळ्याच्या दिवसात आता पूर्ण वर्षभर भिक्खू संघ प्रचार प्रसार करत असतो आणि पावसाळ्याच्या दिवसात ते एका ठिकाणी थांबून तिथं बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत असतात. पूर्ण वर्षभर फिरतात. मागच्या काळात असं होतं की पूर्ण धम्म बुद्ध जे अनुयायी जे बंतीचे ते पूर्ण वर्षभर फिरायचे, परंतु पावसाळ्याच्या दिवसात नदी नाल्याला पूर आल्या कारणाने ते नदी नाले ओलांडून जंगलातून शेतातून असे जात असतात. मग त्यावेळेस किडे किडे जे काही जीवजंतू असतात, जे काही प्राणी छोटे छोटे जीवजंतू असतात त्यांच्या पायाखाली तुडवतात. मग कोणीतरी सांगितलं की बुद्ध धर्म हा हिंसाचा प्रतीक आहे, तर पावसाळ्याच्या दिवसात ते किडे मकोडे मरायला पाहिजे म्हणून एका ठिकाणी ते वास्तव्य करून घेतात आणि त्या ठिकाणी बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करतात. तर असं हे सर्व ऐकून घेण्यासाठी जे आपल्याला माहिती नाहीये ती माहिती बुद्ध धर्माची आणि वर्षवासाच्या काय असतं ते सगळं समजून घेण्यासाठी आपण या ठिकाणी मान्यवरांना बोलवलेलं आहे. तर मी विनंती करेन भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना की आपण सर्वांनी मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करू. त्या अगोदर मी मान्यवरांना विनंती करेन की तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजन करून या ठिकाणी कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. तर मान्यवरांना विनंती करेन की आपण सर्वांनी असं आहे का? बरोबर. मी.